तेव्हा एखाद्या संस्थेचं रूप जर या संमेलनाला दिलं आणि एखादी संस्था या संमेलनाच्या पाठीशी उभी केली तर हा प्रवाह सातत्याने पुढे जात राहील असं त्यावेळेस लोकमान्य टिळकांना वाटलं. आणि पुण्यामध्ये जे चौथं ग्रंथकार संमेलन झालं एकोणीसशे सहा साली, त्या संमेलनाच्या समारोपामध्ये साहित्य सम्राट न चिं केळकर यांनी महाराष्ट्र साहित्य परिषद आज रोजी स्थापन झालेली आहे अशी घोषणा केली आणि लोकमान्य टिळकांनी उठून त्या घोषणेला पाठिंबा दिला. तेव्हापासून गेली एकशे एकोणीस वर्ष मराठी भाषा, साहित्य, समीक्षा आणि संस्कृती यांच्या जतन आणि संवर्धनासाठी ही संस्था कार्यरत आहे. अनेक थोर साहित्यिकांनी आपल्या आयुष्यातला बहुमोल वेळ देऊन वाङ्मय सेवकांची भूमिका बजावत या संस्थेला पुढे नेलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाली. ती देखील दत्तो वामन पोतदार यांच्या पुढाकाराने झाली. त्यावेळेला ते साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष होते. पण त्यापूर्वी जी पंचेचाळीस साहित्य संमेलनं झाली त्यावेळेला शासनाचं अनुदानही नव्हतं. ती स्वतःच्या जीवावरती घेण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलेलं आहे आणि विचारवंतांचा आवाज हा कायम बुलंद केलेला आहे. हे जे व्यासपीठ आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेचं ते वैचारिक मोकळेपणा आणि उदार मतवाद जोपासणार आहे. त्यामुळे जसे इथे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि पुबा भावे यांच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांचे साहित्य संमेलनाध्यक्ष झाले, तसे वसंतराव बापट, साने गुरुजी यांच्यासारखे समाजवादी विचारांची पाठराखण करणारे संमेलनाध्यक्ष देखील झाले. हा जो वैचारिक मोकळेपणा आहे की जो महाराष्ट्राचं एक वेगळेपण सिद्ध करणार आहे, तो आज कुठेतरी हरवताना दिसतोय. आणि या पार्श्वभूमीवरती विचारवंतांचा आवाज कायम बुलंद करण्याचा आणि लेखकांची खंबीरपणे पाठराखण करण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलंय, याचा अतिशय आनंद होतोय. आज दिल्लीमध्ये जे संमेलन होतंय ते संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर होणारं पहिलं संमेलन आहे आणि सत्तर वर्षानंतर ते संमेलन होत आहे. कालच आपल्याला आनंदाची बातमी मिळाली की लोकसाहित्याच्या आणि लोकसंस्कृतीच्या अतिशय गाढ्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हा सुद्धा एक अतिशय चांगला योग आलेला आहे आणि त्यामुळे तर्कतीर्थांच्या नंतर या संमेलनाचं अध्यक्षपद कोण भूषवणार असा जो एक विचार मनामध्ये होता, तर ताराबाई भवाळकर असं एक समर्थ नाव त्यामध्ये मिळालेलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळं जी एक प्रकारची मरगळ आलेली आहे, हा केवळ अस्मितेचा विषय नव्हता, तो अभिमानाचाही विषय होता. आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सातत्याने सांगत होती की ते किती कोटी रुपये मिळणार आहेत याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, आमचा तो अधिकार आहे आणि आमची भाषा जर सर्व निकष पूर्ण करत असेल तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेने सुद्धा या सगळ्या चळवळीमध्ये खारीचा वाटा उचलला. आमच्या साताऱ्याचे विनोद कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली, महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना पत्र दिली, राजकीय इच्छाशक्तीला आवाहन करण्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटी घेतल्या. एवढंच नव्हे तर आझाद मैदानावरती धरणे आंदोलन केलं. साहित्य परिषदेने दिल्लीमध्ये जाऊन देखील धरणे आंदोलन केलं. महाराष्ट्रातल्या एखाद्या साहित्य संस्थेने दिल्लीच्या राजधानीमध्ये जाऊन भाषिक प्रश्नासाठी आंदोलन करण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती. म्हणजे विचारवंत रस्त्यावरती उतरत नाहीत असं नेहमी म्हटलं जातं, पण तो देखील भाग महाराष्ट्र साहित्य परिषदेने करून दाखवलेला आहे. तर अशी समृद्ध परंपरा असलेल्या आज या सारस्वताच्या मंदिरामध्ये आपण आलेला आहात. मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे व्यासपीठ जरी छोटं असलं, सभागृह जरी छोटं असलं, तरी इथला इथे जो विचार व्यक्त केला जातो त्याची महाराष्ट्राला दखल घ्यावी लागते. हे आजवरच्या एकशे एकोणीस वर्षाच्या इतिहासामध्ये दिसलेलं आहे. संजय नहार हे अतिशय उत्तम रीतीने दिल्लीतलं संमेलन म्हणजे महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय होईल अशा पद्धतीने त्याचं आयोजन करतायत आणि त्याच्या बोधचिन्हाचं अनावरण आज आपल्या हस्ते होत आहे. याविषयीचा आनंद व्यक्त करतो आणि सर्व संमेलनाध्यक्ष, पूर्वाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपण सगळे आदरणीय राजसाहेबांना ऐकायला आलेले आहात, मला माहीत आहे. तर दोन मिनिटं भावना व्यक्त करतो. जसं आता मिलिंद जोशी, भारतीय असंतोषाचे जनक ज्यांना म्हटले जाते त्या लोकमान्य टिळकांपासून त्यांनी सामाजिक सुधारणा आधी केली पाहिजे आणि मग मग देश स्वातंत्र्य केलं पाहिजे अशी भूमिका ज्यांनी मांडली, रानडे असतील, आगरकर असतील, गोखले असतील, अशी परस्पर टोकाच्या विरोधाचे विचार असणारी माणसं सुद्धा या या सभागृहाशी किंवा साहित्य संमेलनाशी जोडली गेली. आणि आज राजसाहेब इथे आले, मी त्यांना विचारलं तर ते म्हटले मी पहिल्यांदा आलो. तर या देशाची दिशा बदलण्याची क्षमता असलेली माणसं या सभागृहाशी संबंधित होती. मग इथं केवळ बोललो आणि आपण पुढे गेलो असं नाही. महादेव गोविंद रानडे यांनी जेव्हा ग्रंथकार संमेलन सुरू केलं तर त्यांनी सांगितलं की वाद विवाद हा विकोप महाराष्ट्रासाठीचा विचारांचा पाया असला पाहिजे. म्हणून आजही महाराष्ट्रामधली सर्वात गाजलेली जी वक्तृत्व स्पर्धा असती ती वादविवाद स्पर्धा असती ती रानडेंच्या नावाने असते. पण त्याबरोबर ते हेही म्हटले होते त्याला द्वेषाची आणि शत्रुत्वाची किनार असतं का. तर नचिम केळकरांचा फोटो आहे. तर नचिम केळकर एक किस्सा सांगितला जातो की जेव्हा लोकमान्य टिळकांना भेटायला गांधी आले तेव्हा नचिम केळकर खाली थांबले होते खेत्रीवाड्यात आणि गांधी टांगेतून उतरले आणि उतरल्यावर नचिम केळकर त्यांना म्हटले की at the end you reach at your enemy's place, तुम्ही तुमच्या शत्रूच्या ठिकाणी शेवटी आलेले आहात. त्याच्यावर गांधी थांबले दोन चार मिनिटं आणि म्हटले no, I reach my opponent's place.
म्हणजे आपल्या विरोधकाला शत्रू मानायचं नसते. ही एक वैचारिक परंपरा ज्या सभागृहात पाळली गेली किंवा जी होती, जी आता जसं मिलिंद जोशी सर म्हटले की दुर्मिळ होऊ लागली, अशा काळात इथे राजसाहेब आले. म्हणजे दोन टोकाच्या विचारांना महाराष्ट्रासाठी एकत्र आलं पाहिजे आणि नुसतं महाराष्ट्रासाठी नाही. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्ली ते त्या महाराष्ट्र गीतातली एक ओळ आहे, दिल्ली दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र म्हणतो. यमुनेचे पाणी आपण त्यांना हे म्हणतो की भीमथडीचे पाणी यमुनेला पाजा.
मराठीला
त्या संमेलनाचं काल कोणीतरी म्हटलं की या अभिजात दर्जा जो मिळाला मराठी भाषेचा तो देण्यामागं राजकारण आहे. आता स्वल्पविराम अवतरण चिन्ह जर नीट केलं तर राजकारण आहेच. आणि जेव्हा लोगोची निवड झाली, अनेक कलात्मक लोगो आले, प्रसाद गवळी इथं बसलेत, राजसाहेबांनी जो लोगो निवडला तर तो लोगो मुद्रा आणि पेनाची नीप होती. त्या लोगोला हे सांगायचं होतं, यावेळी जे दिल्लीवर हल्ले झाले ते तलवारीने केले, पण आताचा जो हल्ला आहे तो पेनाने आणि प्रेमाने होणार. कोणीतरी पत्रकार परवा म्हटले की सदाशिवराव भाऊंना जेव्हा पानिपतला गेले तेव्हा खूप अडचण निर्माण झाली आणि त्यांनी दिल्लीचं तख्त तोडलं, फोडलं असं म्हणतो. तर त्या लेखकांनी असं म्हटलं की त्यांनी दिल्लीचं तख्त फोडण्यासाठी नसतं तर राखण्यासाठी असतं, बसण्यासाठी असतं. हे जर आपल्याला कळलं तर दिल्ली आता मराठी माणसाला काबीज करण्यासाठी दूर नाही. यापूर्वी केली नाही असं नाही. पानिपतच्या युद्धानंतर दिल्ली जिंकली मराठी.
लिंक पाठवली.
त्यावेळी शिंदे आणि होळकरांची नावं घेतली जातात, शिंदे आणि फडणवीसांची नाव घेतलं जातं. त्या मी नवीन नाही, मी जुन्या बोलतो. त्याही वेळी शिंदे कुमक पुरवायचे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आदरणीय राजसाहेब इथे आलेले. मला असं वाटतं की त्यांची भाषणं, त्यांची भाषा जर प्रारंभापासून पाहिली तर महाराष्ट्र नीट असला पाहिजे ही भावना आहेच, पण महाराष्ट्राचा जो अधिकार आहे देशावर राज्य करण्याचा, या देशाला दिशा देण्याचं जर काम केलं, आपणही मोडता कामा नये, महाराष्ट्रही पुढे गेला पाहिजे आणि देशाचाही गौरव वाढला पाहिजे. ही भावना घेऊन आज इथं आले. तर भावना खूप आहेत. म्हणजे एक फोटो मला कोणतरी सकाळी पाठवला, पु ल देशपांडेंच्या घरी बाळासाहेब गेले, खूप गाजलेलं संमेलन होतं मुंबईचं, मला वाटतं वसंत बापट त्यावेळी अध्यक्ष होते. आणि एखादा संमेलन अध्यक्ष नंतर जेव्हा वाद झाला तर पुलंच्याकडे नेणारे बाळासाहेबांना राजसाहेब होते.
सर बाईट होणार नाही ना? बाईट नाही होणार ना?
या समाजामध्ये साहित्यिकांची, कवींची, लेखकांचा सन्मान झाला पाहिजे अशी भावना व्यक्त करताना मी शब्द चुकणार नाही तरी बोलतो की परवा पंतप्रधानांनी काही लोक यांना बोललो आणि सगळे लोक फोन करत होते, तेव्हा पंतप्रधान येत आहेत, साहित्यिकांनी आलं पाहिजे. त्यातले पन्नास टक्के लोक गेलेच नाही. पुण्याच्या लोकांना नाही म्हणण्याची खूप असं नाही म्हटलं की भारी वाटतं. आज तिथं जे नाही गेले तेही उपस्थित आहेत. मोरे सर होते, लक्ष्मीकांत देशमुख सर त्या दिवशी आले होते, सबनीस सर आहेत. प्रकाश पागे सरांचं म्हणजे नाव सर्वांना माहित आहे, या देशाला मनरेगा ज्यांनी दिली, रोजगार हमी योजना त्यांनी सुरू केली, तर वि स पागे सरांचा मुलगा म्हणजे प्रकाश पागे, मुंबईत असतात. ते इथं आलेले आहेत. रामदास कुटेंबद्दल काय बोलावं. संजय सोनवणे आहेत की ज्यांनी भाषेच्या इतिहासामध्ये एका बाजूला या अभिजातची लढाई चालू होती तेव्हा मिलिंद जोशी सर म्हटले की आम्ही एक लाख पत्र लिहिली. सर बरोबर आहे, पण आपली साहित्यिकांनी लिहिलेले एक एक लाख पत्र आणि राज साहेबांनी लिहिलेले एक पत्र यात फरक आहे. शेवटी त्या एक लाखाला जर एक आपण म्हणतो ना एक मराठा लाख मराठा, तसं एक पत्र जर वरून गेलं किंवा जर भावना व्यक्त झाली तर त्याचा नक्की परिणाम होतो. हे आपण पाहिलं. आज वेळ कमी आहे, सर्वांचा उल्लेख विनोद कुलकर्णी आहेत, शैलेश पगरे आहेत, आणि मी इतकं सांगतो की राज ठाकरे कुठल्या पक्षाचे आहेत, त्यांची भूमिका काय आहे, याच्यापेक्षा एक आपला माणूस अशी भावना मराठी माणसाला नेहमी वाटत असते. महाराष्ट्रासाठी, भाषेसाठी, अस्मितेसाठी जेव्हा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तेव्हा ते सर्वात पुढे उभे असतात. दिल्लीचं संमेलन राजसाहेब तालकटोरा स्टेडियम जे आहे ते दिल्ली जिंकण्यापूर्वी शिंदेचा तळ जिथं होता त्याच ठिकाणी हे तालकटोरा हे संमेलन होतं.
नाही.
आजपर्यंत आपण संमेलनाला आलेलं नाही माहित आहे, पण यावेळी महामंडळाने आम्ही आम्हाला असं वाटतं की आपण यावं, या सर्व प्रक्रियेत आपलाही सहभाग असावा, दिशा या द्यावी.
आहे का ते?
काय फुल आहे, फुल आहे.
आणि इथं आल्याबद्दल मी वेळही खूप घेतला,
कशामुळे कशामुळे
हा व्हिडिओ चालू आहे की माझा?
बाकी आज खूप ठेवलेला वेळ आपल्या हे आहे. मी मनापासून आपला आभार मानतो.
कसलाच अडकत नाही, कसलाच अडकत नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.
धन्यवाद सर.
हम्म.
दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा याची प्रचिती देणारा ज्वाजल्ल अभिमान आणि दिल्ली येथे होणाऱ्या संमेलनाचं आयोजनामागची जी भूमिका आहे ती नाहक सरांनी आज व्यक्त केली. धन्यवाद सर. सरहद संस्थेतर्फे बोधचिन्ह स्पर्धा आयोजित केली होती, त्यामध्ये शंभरहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते.
हॅलो.
बाईट नाही लागलं सर.
मंथन स्कूल ऑफ आर्ट्सचे संचालक प्रसाद गवई यांनी तयार केलेल्या बोधचिन्हाची निवड आदरणीय राज ठाकरे साहेबांनी केली आहे.
बघू
तर बोधचिन्हाचे अनावरण आदरणीय राज ठाकरे साहेब आणि व्यासपीठावरील मान्यवरांनी करावे ही विनंती.
सायलीचं
चालतंय ना, चालतंय ना सर? चांगलं चालतंय माझं सर, आरामात चालतंय.
दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचे अनावरण आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये तर महाराष्ट्राची अस्मिता असलेली राजमुद्रा आणि साहित्याचे प्रतीक असलेल्या लेखणी असे याचं स्वरूप आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आणि ते साहित्यिक उपस्थित आहेत, तर त्यांचा सत्कार आदरणीय राज ठाकरे साहेबांनी करावा ही विनंती. सर्वप्रथम डॉक्टर सदानंद मोरे सर,
जसं घडलं तसं नावाचं ते पुस्तक आहे, श्रीकांतजींचं आत्मचरित्र ते देऊन काही बदललं करतो.
doctor Shripal Sabnis sir,
चांगलं आहे सर.
Shri Laxmikant Deshmukh sir,
हम्म. किती असल्या चांगलं येतं.
Shri Bhavan Sasane sir,
हा.
Shri Ramdas Phutane sir, Shri Guraiya Swami sir, Shri Guraiya Swami sir, Shri Sanjay Sonawane sir आणि बोधचिन्हात साकारलेले प्रसाद गवळी सर, त्यानंतर श्री पागे सर. धन्यवाद. सर्वांनी आसनस्थ व्हावे विनंती. यानंतर आपण ज्याची उत्सुकतेने आणि उत्कंठतेने वाट पाहत आहात असे आदरणीय राज ठाकरे सर यांचे भाषण ऐकण्यासाठी आपण बराच वेळ इथे उपस्थित आहात. तर मी सरांना अशी विनंती करते की त्यांनी आपले भाषण सादर करावे.
ए त्याला बोलून.
नाव काय त्याचं? नाव सुचवायला लागलं. त्याचं नाव काय त्या?
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या सर्व साहित्यप्रेमी बांधवांनो भगिनींनो, माझ्या आयुष्यातलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार.
गेला तो वर.
साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं? आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं, त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असतं. पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच काय ते सगळं सांगतात की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं वेगळेपण काय आणि ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय. आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गरज घातली. मला खरं तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते. आपली साहित्य, मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल, मदत लागेल, त्याला आम्ही आहोतच. मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो. पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं, बोलायला बोलू नये. पण महाराष्ट्रातले साहित्यिक मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो, कवी पाहत आलो. तो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण, तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा. आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना, बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक, हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती, मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतंय. आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ, महाराष्ट्राचं झालेलं, मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सर्कस झाली. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतंय. खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे.
पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही दरबंद नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं, समजवणं, सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो. तुमच्याकडे ती अधिकार, त्या अधिकार वाणीने तुम्ही बोलू शकता, सांगू शकता. आणि एक गोष्ट सांगतो, मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं. ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा. मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय, मी आजपर्यंत सांगतो, मी आजपर्यंत जेवढी भाषणं दिली आहेत, मुलाखती दिली आहेत, काय जे काय बोलायचं ते बोललोय. याच्यावरती ज्या वेळेला त्या सोशल मीडियावरती जेव्हा त्या गोष्टी येतात, मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या लोक काय म्हणतायत, मी कधीही वाचायला जात नाही, त्या भानगडीतच जात नाही मी. माझं बोलून झालंय ना, विषय संपला. आणि मी काय कुठच्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन द्यायला जात नाही. मी एक फार छान अब्राहम लिंकन यांचं एक वाक्य फार छान वाचलं होतं आणि लिंकन असं म्हणाले होते की कधीही क्लॅरिफिकेशन द्यायला जाऊ नका, कारण जे लोक तुमच्यावरती प्रेम करतात ते क्लॅरिफिकेशन मागत नाहीत, आणि जे तुम्हाला हेट करतात, जे तुम्हाला दुस्वास करतात ते क्लॅरिफिकेशन ऐकत नाहीत. त्याच्यामुळे क्लॅरिफिकेशन द्यायला जाता कशाला? मला असं वाटतं साहित्यिकांनी ती भूमिका आत्ताचा महाराष्ट्र पाहता मला असं वाटतं ज्या प्रकारे आपण नेहमी म्हणत आलो की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्राची राजकीय भाषा इतकी खालच्या थराला गेलेली आहे, इतक्या खालच्या थराला जाऊन लोक बोलतायत आणि यांना समजवणारं कोणी नाही. ज्या महाराष्ट्रातले ज्यांना बुजुर्ग म्हणावं तेच त्यांच्या आहारी लागलेले आहेत, याहून अजून पुढे काय बोलायचं? आणि मला असं वाटतं ही जबाबदारी साहित्यिकांनी हातामध्ये घेणं गरजेचं आहे. साहित्यिक संमेलन होत राहतील, पुस्तकं येत राहतील, आम्ही वाचत राहू, पुढे जात राहू, पण ज्याला आपण अशा प्रकारची एक सामाजिक चळवळ ही साहित्यिकांनी उभी करणं मला खूप महत्वाचं वाटतं, गरजेचं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालंय आता की ज्या प्रकारची भाषा राजकारणामध्ये येत चाललेली आहे, भविष्यातली जी लहान लहान मुलं जी आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना वाटते हे राजकारण, ही भाषा म्हणजे राजकारण. आणि आता काय झालंय की या सगळ्या ह्याच्यात हे सगळे चॅनलवाले यांनी खरं तर ह्याचं म्हणजे महाराष्ट्राचं अधपतन होण्याचं सगळ्यात मोठं जर काही श्रेय कोणाला जात असेल तर ह्या लोकांना जातं.
कारण जे लोक वाटेल ते बोलतात ते हे लोक दाखवतात. यांनी ज्या दिवशी दाखवायचं बंद करतील त्या दिवशी हे सगळं बंद होईल. पण मला असं वाटतं की या राजकारण्यांना कुठेतरी एक चार खडे बोल सुनावण्याचं काम साहित्यिकांनी भविष्यामध्ये करावं. साहित्य संमेलनं होत राहतील, ह्या चळवळी होत राहतील, ज्याच्यासाठी आम्ही आम्ही काय करायचंय एवढं फक्त तुम्ही सांगायचं असतं आणि आम्ही ते फक्त करायचं असतं. आज मला या कार्यक्रमाला इथे बोलवलं, माझ्या मला बोधचिन्हाचं निवड करायला सांगितली. मी बाकीची जी बोधचिन्ह ज्यांची झाली होती त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांना वाईट वाटू नये, कारण कारण खूप होती हो. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून मला असं वाटतं की एक राजमुद्रा आणि महाराष्ट्राचं पेन ही गोष्ट त्याच्यामध्ये यावी असं मला त्या बोधचिन्हातनं वाटलं आणि ते बोधचिन्ह आज आपल्या समोर इथे सर्वांच्या साक्षीने प्रकाशित झालं. मी संजय नहार यांना खास करून मी त्यांना धन्यवाद देईन. त्यांचं माझ्या वडिलांवरती प्रचंड प्रेम आणि बहुधा त्याच्यामुळे माझ्यावर असेल. पण संजय, आपण एखाद्या एखाद्या गोष्टीची चळवळ उभी राहते, ती चळवळ नुसतीच उभी राहत नाही, माणूस चळवळायला लागतो. तसं संजय नहार हा स्वतः माणूस चळवळे आहे आणि त्याच्यातनं आज त्याची एक मोठी संस्था आज काश्मीर पासून अनेक ठिकाणी काम करते. मी संजय यांना पण मी मनपूर्वक धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की मला त्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणून ऐतिहासिक वास्तूमध्ये मला या सगळ्या मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सर्व साहित्यिकांनी मला इथे हसून स्वागत केलं त्याबद्दल मी त्यांचं मी सर्वांचे मी आभार मानतो. आमच्याकडनं फार त्रास होणार नाही भविष्यामध्ये याची मी तुम्हाला माझ्याकडनं खात्री देतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अगदी सहज सोप्या ओघवत्या शैलीमध्ये सरांनी भाषण केलेलं आहे. सरांचं हे व्यक्तिमत्व आहे. मराठीची एक कविता मी इथे सादर करते. काय आहे मराठी, कोणासही विचारा काय आहे मराठी. पहाटे आलेली प्रसन्न जाग आहे मराठी. धगधगत्या मशालीची आग आहे मराठी. शिवभक्तांच्या गळ्यातील रुद्राक्षाची माळ आहे मराठी. तुंबलेल्या कुंभवाचं भाळ आहे मराठी.